दुसरं काय होऊ शकतं आता फक्त दाऊद दिब्राहेबलाच क्लीन चिट द्यायचं बाकी आहे हे सरकार जे आहे हे सरकार महाराष्ट्रातला असो किंवा दिल्लीतला असो ओवाळून टाकलेले सगळे भ्रष्टाचारी आपल्या पक्षात घेत आणि आमची ताकद किती वाढली आहे असं बिडकी दंडाची फुगून दाखवत आहे या सगळ्या लोकांवरती भ्रष्टाचारा संदर्भात कारवाई करा ईडी सीबीआयचे खटले दाखल करा किंवा केले त्याच्यामध्ये वायकर सुद्धा आहे वायकर तर घाबरून पळूनच गेले ना वायकर हे घाबरून पळूनच गेले ईडी आणि सीबीआयला हेच केस याच खटल्यांमुळे आता त्यांना क्लीन चिट दिली दुसरं काय होऊ शकतं या सरकारमध्ये मोदींच्या किंवा महाराष्ट्रातल्या फडणवीसांच्या सरकारमध्ये हे कायद्याचं राज्य आहे का याचा अर्थ असा आहे तुम्ही आमच्या लोकांवरती खोटे खटले दाखल केलेत खोटे गुन्हे दाखल केलेत त्यांच्या मनात भीती निर्माण केली आणि आपल्या पक्षांवर हे तुम्ही मान्य करा आमच्या सह सगळ्यांवरती तुम्ही अशा प्रकारचे खोटे गुन्हे खोटे खटले दाखल करून आमच्यावर दबाव आणण्याचा के प्रयत्न केला आमच्यासारखे काही लोक दबावाला बळी पडले नाही पण ज्यांचं काळीत उंदराच आहे बरं का असे अनेक लोक पळून गेले राष्ट्रवादीतून पळून गेले अजित पवार असतील स्वतः मुख्यमंत्री पळून गेले त्यांनाही भीती होती कारवाईची त्यांच्याबरोबरचे आमदार मंत्री पळून गेले आमच्याकडले असे अनेक लोक गेले दिल्लीत आणि महाराष्ट्र त्यातले वायकर एक आहेत ना काय बोलणार तर त्यांनी मान्य केलं पाहिजे भाजपने की आम्ही यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले होते भीती निर्माण करण्यास मग आता का मागे घेतले तुम्ही आमच्यावरचे सुद्धा घ्या ना नबाब मलिक वरचे घ्या प्रफुल्ल पटेल वरचे घेतले एकशे पन्नास कोटीची प्रॉपर्टी तुम्ही रिलीज केली आमच्या सुद्धा मध्यमवर्गीयांच्या प्रॉपर्टी तुम्ही जप्त केलेल्या आहेत का आम्ही तुमच्या पक्षात येत नाही म्हणून आम्ही तुमच्या दबावाला बळी पडत नाही म्हणून आमच्यावर तुम्ही खटले दाखल केले याचा विचार करायला पाहिजे काय सोमयाने फडतूस माणूस आहे त्यांनी आता बोलावा ना वायकर वरती जो खटला मागे घेतलेला आहे ता त्याच्यावर त्यांनी बोलावा आता जर हे कोणी लोक खऱ्या बापाचे असतील मी स्पष्ट बोलतोय सत्यवचने असतील तर त्यांनी हे जे भ्रष्टाचारी आपल्या पक्षात घेऊन वॉशिंग मशीन मध्ये घालून धुवायचं काम चालू आहे त्याच्यावर बोलावं वायकर सारख्या लोकांवरचे खटले कसे मागे घेतले जातात त्याच्यावर बोलावं जर तुम्ही खरे असाल तर तुमचं रक्त शुद्ध असेल तर तुम्ही बनावट असाल डुप्लिकेट असाल तर तुम्ही बोलणार नाही मुंबई हा अनेक, अनेक दावा मुंबईतून हा तक्रार केला असं कोण म्हणताय असे अनेक गुन्हे अशा प्रकारच्या राजकीय गैरसमजातूनच त्यांनी दाखल केले आणि लोकांना तुरुंगात जावं लागलं मग तो महानगरपालिकेतला अनेक मग कोविडचा विषय असेल खिचडीचा असेल किंवा आमच्या सारख्या अनेकांवरती खटले अशाच प्रकारच्या राजकीय दबावातून आणि गैरसमजातूनच निर्माण झालेले आहेत ना मग मा ह्या मागे तुम्ही तुमच्याकडे गेलेल्या लोकांचा पुन्हा तपास करून हे गैरसमजातून झालं पोलीस डब्ल्यू गैरसमजातून गुन्हा दाखल करू शकतं युडब्ल्यू च्या प्रमुखांवरती खटला दाखल केला पाहिजे आर्थिक गुन्हे शाखेचे अधिकारी आहेत ज्यांनी हे गैरसंघातून गुन्हे दाखल करून जो मनस्ताप आमच्यातून शिवसेनेतून पळून जायला भाग पाडलं त्या अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल करा माझं फडणूसांना आव्हान आहे काँग्रेसने दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवारांचे अर्ज मागवलेले आहेत कालच आमची महाविकास आघाडीची बैठक झाली कालच आमची महाविकास आघाडीची बैठक झाली यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानला माननीय शरद पवार साहेब होते उद्धवजी होते काँग्रेसकडून नाना पटोले बाळासाहेब थोरात पृथ्वीराजी चव्हाण असे प्रमुख नेते होते आम्ही सगळे होतो जयंतराव पाटील होते त्यानंतर प्रमुख सगळेच नेत्या उपस्थित चर्चा झाली अनेक विषयांवर आम्ही एकत्र लढणार आहोत आम्ही सुद्धा दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात आमची तयारी सुरू आहे ना यासाठी कोणता मतदारसंघ कोणाच्या वाट्याला येईल हे अद्याप ठरायचं अशा वेळेला तीनही पक्षांनी आणि मित्र पक्षांची दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ तयारी तर मुख्यमंत्री म्हणतात आम्ही दोन वर्षापूर्वी पन्नास जणांनी एकाच विकेट काढली आहे तसं सूर्यकुमार हा क्षण लक्षात राहणार लक्षात राहणार हो तुमचा क्षण लक्षात राहिलेला आहे तुमचा क्लीन बोर्डची वेळात आलेली आहे तोही क्षण लक्षात ठेवा तुमचे तिन्ही स्टंप बरं का फडणवीस अजित पवार आणि मिंदे तिन्ही स्टंप तुमचे उडणार आहेत